नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, कसे आहात? मजेत आहात ना? Dnyaneshwari Vidhyamandir या शैक्षणिक संकुलामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आपल्या Dnyaneshwari Vidhyamandir व swamisamarthelearning या YouTube चॅनलला सबस्क्राईब केले का? तर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या व सबस्क्राईब समोर जे नोटिफिकेशन आहे त्याला हिट करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती अपलोड होणारे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आज आपण पाहणार आहोत प्रजासत्ताक दिनानिमित्त मराठी भाषण. काय पाहणार आहोत? प्रजासत्ताक दिनानिमित्त मराठी भाषण. या भाषणाचा तुम्हाला शाळेमध्ये होणाऱ्या कार्यक्रमासाठी नक्की उपयोग होईल. तर हे भाषण तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या. चला पाहूया भाषणाला. आदरणीय प्रमुख पाहुणे, मान्यवर व्यासपीठावरील उपस्थित माझ्या प्रिय शिक्षक वृंदांनो आणि माझ्या सर्व प्रिय भगिनींनो व बंधूंनो, आज आपण येथे सर्व भारताच्या इतिहासातील एक अत्यंत गौरवशाली आणि अभिमानाचा दिवस साजरा करण्यासाठी एकत्र आलो आहोत. 26 जानेवारी भारताचा प्रजासत्ताक दिन. सर्वप्रथम या पवित्र दिवशी उपस्थित सर्वांना माझा मनपूर्वक नमस्कार आणि प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, 26 जानेवारी 1950 हा दिवस भारताच्या इतिहासातील सुवर्णाक्षरांनी लिहिला गेलेला दिवस आहे. याच दिवशी भारताने स्वतःचे संविधान स्वीकारले आणि भारत एक संपूर्ण सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही प्रजासत्ताक राष्ट्र म्हणून जगासमोर उभा राहिला. हा दिवस केवळ सण नसून आपल्या लोकशाही मूल्यांचा, हक्कांचा आणि कर्तव्यांचा उत्सव आहे. आपण सर्वजण जाणतो की भारताला स्वातंत्र्य सहज मिळाले नाही. स्वातंत्र्याच्या या अमूल्य देणगीसाठी असंख्य स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. महात्मा गांधीजींचे अहिंसक आंदोलन, लोकमान्य टिळकांचे राष्ट्रप्रेम, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांचे बलिदान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे दूरदृष्टीपूर्ण नेतृत्व या सर्वांच्या त्यागामुळे आज आपण स्वतंत्र भारतात मोकळा श्वास घेऊ शकतो. मित्रांनो, स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशापुढे सर्वात मोठे आव्हान होते देश चालवण्यासाठी एक सक्षम, न्याय आणि सर्वसमावेशक संविधान तयार करणे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली संविधान सभेने अथक परिश्रम घेऊन आपल्याला जगातील सर्वात मोठे लिखित संविधान दिले. आपल्या संविधानाने आपल्याला स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय ही मूल्ये दिली आहेत.
आज 2026 साली उभा असलेला भारत हा बदलाचा, प्रगतीचा आणि नव्या आशेचा भारत आहे. विज्ञान, तंत्रज्ञान, अंतराळ संशोधन, शिक्षण, आरोग्य, क्रीडा, कृषी आणि संरक्षण या प्रत्येक क्षेत्रात भारताने जगभरात आपली ओळख निर्माण केली आहे. Chandrayaan, Mangalyaan, digital India, startup India यांसारख्या उपक्रमांनी भारताला नव्या उंचीवर नेले आहे. मित्रांनो, भारत हा विविधतेत एकता असलेला देश आहे. वेगवेगळ्या भाषा, धर्म, संस्कृती, परंपरा असूनही आपण सर्व एक भारतीय आहोत. हीच आपल्या देशाची खरी ताकद आहे. आपले संविधान सर्व नागरिकांना समान अधिकार देते आणि कोणत्याही प्रकारच्या भेदभावाला थारा देत नाही. हीच आपली लोकशाहीची खरी ओळख आहे. परंतु अधिकारांसोबत कर्तव्यही तितकीच महत्वाची आहेत. एक जबाबदार नागरिक म्हणून आपण आपल्या देशासाठी काय करतो हे स्वतःला विचारणे आवश्यक आहे. स्वच्छता राखणे, पर्यावरणाचे संरक्षण करणे, कायद्याचे पालन करणे, सामाजिक सलोखा जपणे आणि राष्ट्रप्रेमाची भावना मनात ठेवणे ही आपली सर्वांची कर्तव्य आहेत. प्रिय विद्यार्थ्यांनो, आजचा भारत तुमच्याकडे आशेने पाहतो आहे. उद्याचा भारत तुमच्या हातात आहे. शिक्षण, मेहनत, प्रामाणिकपणा आणि सकारात्मक विचार यांच्या जोरावर तुम्ही देशाचे भविष्य घडवणार आहात. मोबाईल, इंटरनेट आणि तंत्रज्ञानाचा योग्य वापर करून ज्ञानसंपन्न आणि जबाबदार नागरिक बना. केवळ यशस्वीच नाही तर संवेदनशील आणि नैतिकदृष्ट्या सक्षम नागरिक होणे हेच खरे ध्येय असले पाहिजे. मित्रांनो, आजच्या काळात देशासमोर अनेक आव्हाने आहेत. दारिद्र्य, बेरोजगारी, प्रदूषण, सामाजिक विषमता ही आव्हाने सरकार एकट्याने दूर करू शकत नाही. त्यासाठी प्रत्येक नागरिकाचे योगदान आवश्यक आहे. मी काय करू शकतो हा प्रश्न जर प्रत्येकाने स्वतःला विचारला तर भारत नक्कीच अधिक सक्षम आणि समृद्ध बनेल. आजच्या या पवित्र दिवशी आपण सर्वजण एक संकल्प करूया. देशाच्या एकतेसाठी काम करू, संविधानाचा सन्मान करू, सत्य, अहिंसा आणि न्यायाच्या मार्गावर चालू आणि भारताला जगातील सर्वोत्तम राष्ट्र बनवण्यासाठी आपले योगदान देऊ. शेवटी आपल्या भाषणाचा समारोप करताना मी एवढेच म्हणेन, भारत माझा देश आहे आणि मला त्याचा अभिमान आहे. आपण सर्वजण मिळून या प्रजासत्ताकाला अधिक मजबूत, अधिक न्याय आणि अधिक समृद्ध बनवूया. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम. अशा प्रकारे आपला प्रजासत्ताक दिनाविषयीचं भाषण संपलेलं आहे. तुम्हाला आजचं हे भाषण आवडलं का? आजचं भाषण जर आवडलं असेल तर भाषणाला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनेलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.